नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला कोथिंबीर लागवडीची एक अशी आधुनिक पद्धत सांगतो, ज्या पद्धतीनं जर तुम्ही कोथिंबीरीची लागवड केली तर भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदीच पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये कोथिंबीर पिकातून लाखोचा नफा हा कमवू शकता. बऱ्याचदा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीरीची वाढ होत नाही, जळ जास्त होते, उत्पादन कमी निघतं, खर्च जास्त लागतो, परिणामी कोथिंबीर पीक परवडत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, मी सांगतो या पद्धतीनं जर तुम्ही कोथिंबीरीची लागवड केली तर तुम्हाला कोथिंबीरीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळणार आहे आणि उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीरीला दर चांगला मिळतो, त्यामुळे कोथिंबीर पिकाचे या काळामध्ये पैसे चांगले होतात. शेतकरी मित्रांनो, खूप कमी शेतकरी आहे जे या पद्धतीनं कोथिंबीरीची लागवड करतात. ॲक्च्युली आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, साधा वाफा पद्धतीमध्ये कोथिंबीरीची आपण लागवड करतो किंवा पेरणी स्वरूपात शेतकरी कोथिंबीर पेरतात. त्यामुळे एकंदरीत अशी कोथिंबीर जी आहे शेतकरी मित्रांनो, ती तर एक समान बऱ्याचदा वाढ होत नाही, काही ठिकाणी वाढ जास्त होते, काही ठिकाणी कमी होते, कारण पाणी एक समान त्या ठिकाणी पोहोचत नाही. कारण बऱ्याचदा शेतकऱ्यांकडे स्प्रिंकलर किंवा रेन पाईप नसतो, त्यामुळे पाट पाणी समप्रमाणामध्ये पोहोचत नाही, त्यामुळे कोथिंबीर पीक जे आहे तर ते एक समान त्या ठिकाणी येत नाही, त्यामुळे उत्पादन कमी निघतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नेमकी आधुनिक पद्धतीनं म्हणजे थोडंसं पारंपरिक पद्धतीला आपल्याला फाटा देऊन आधुनिक पद्धतीनं जे आहे तर कोथिंबीरीची लागवड करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे. यूट्यूब अल्गोरिदमच्या नवीन पॉलिसीनुसार शेतकरी मित्रांनो, जेवढं तुम्ही व्हिडिओला लाईक आणि कमेंट करणार तेवढा यूट्यूब त्या व्हिडिओची रीच वाढवणार, म्हणजे असंख्य शेतकऱ्यांपर्यंत त्या व्हिडिओला पोहोचवण्याचं काम यूट्यूब करणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओवर आल्यानंतर शक्य होईल तेवढं व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उन्हाळी हंगामामध्ये थोडंसं आधुनिक पद्धतीनं जी काही कोथिंबीरीची लागवड करायची तर ती कोथिंबीरीची लागवड आपल्याला बेडवर करायची. मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे या संदर्भामध्ये कमेंट्स पण होत्या शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपण हा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलो आहे. तर बेडवर कोथिंबीर लागवड कशी करायची शेतकरी मित्रांनो आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती उत्पादन हे मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, बेडवर कोथिंबीरीची लागवड करायची म्हटलं तर सर्वप्रथम जमिनीची निवड आणि पूर्व मशागत या दोन गोष्टी आपल्याला करून घेणं तिथं अत्यंत गरजेचे आहे. तर उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीरीची लागवड करण्यासाठी शक्यतो काळी, भारी आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी, ज्या जमिनीत ओलावा टिकून ठेवण्याची चांगली क्षमता आहे अशा जमिनीची निवड करावी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जमिनीची आडवी उभी चांगली नांगरट करायची आहे. त्याच्यानंतर जमिनीवर त्या ठिकाणी आपल्याला रोटावेटर करायचं आहे आणि जमीन चांगली पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला भुसभुशीत करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला बेड पाडायचे. आता कोथिंबीर आपल्याला बेडवर लागवड करायची म्हटल्यानंतर बेड कशा पद्धतीचे असले पाहिजे, किमान बेडचं अंतर कसं असलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, बेडचा जो काही वरचा पृष्ठभाग आहे तर हा अडीच ते तीन फुटापर्यंत असला पाहिजे आणि बेड सपाट पद्धतीचे असले पाहिजे. दोन बेडमधलं जे काही अंतर आहे, मधला जो काही पेस आहे तर हा एक ते दीड फुटापर्यंत आपल्याला ठेवायचा, जास्त पेस त्या ठिकाणी ठेवायचा नाही, जेणेकरून एका एकरमध्ये जास्तीत जास्त बेड त्या ठिकाणी बसवता येईल. जेवढे बेड जास्त तेवढे टोकन जास्त आणि जेवढे टोकन जास्त शेतकरी मित्रांनो तेवढं उत्पादन त्या ठिकाणी जास्त मिळणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बेड सोडले तर एका एकरमध्ये चाळीस पंचेचाळीस बेड हे तुमचे आरामात बसतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बेडवर लागवड करायची म्हटल्यानंतर कोथिंबीर पीक हे पस्तीस ते चाळीस दिवसाचं पीक आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदा बेड आणि लॅटरल जर हातरल्या तर तुम्ही एकाच बेड आणि लॅटरलवर कमीत कमी दोन वेळेस कोथिंबीरीचं पीक त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यामुळे पहिल्या वेळेस लागवड करण्या अगोदर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा भेसळ डोस देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता भेसळ डोसमध्ये खतं कोणती द्यायची, तर एका एकरसाठी दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक ते दीड बॅग चोवीस चोवीस झिरो असा बेसल डोस तुम्हाला बेडवर आथरायचा आहे आणि त्यानंतर तो जे काही खत आहे तर जमिनी आड करायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला लॅटरल आथरायचे. तर एका बेडवर तुम्हाला दोन नळ्या आथरायच्या आहे. दोन नळ्यातलं जे काही अंतर आहे शेतकरी मित्रांनो, ठिबकच्या ज्या दोन नळ्या आपण एका बेडवर आथरणार आहे तर त्याच्यामध्ये दीड फूट अंतर ठेवायचे. त्याच्यानंतर नळीच्या दोन्ही बाजूनं, एका नळीच्या दोन्ही बाजूनं सहा सहा इंचाच्या अंतरावर तुम्हाला टोकन यंत्राच्या साहाय्यानं किंवा हातानं त्या ठिकाणी कोथिंबीरीच्या बियाणाची टोकन करायची. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्हाला बेडवर कोथिंबीरीची लागवड करायची. सरळ रेषेमध्ये दोन टोकनमधलं जे अंतर आहे तर हे कमीत कमी चार इंच असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त सहा इंच, याच्यापेक्षा अंतर कमी नको आणि जास्त नको. टोकन करता वेळेस जमिनीमध्ये बियाणं खूप खोलवर आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं नाही, एक इंचापर्यंत बियाणं जाईल अशा पद्धतीने टोकन करायचे, जेणेकरून ते दबणार नाही, त्याची उगवण चांगली होईल. शेतकरी मित्रांनो, टोकन केल्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजेच पाणी व्यवस्थापन. आता बेडवर लागवड केलेली असल्यामुळे शेतकरी मित्रांनो वरचा जमिनीचा जो काही पृष्ठभाग आहे तर हा त्या ठिकाणी उन्हामुळे लवकर सुकतो आणि कोथिंबीरीचं जर्मिनेशन व्हायला हे आठ ते दहा दिवस लागतात, म्हणजे जर्मिनेशन पिरियड हा कोथिंबीरीचा खूप जास्त आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जे काही पाणी व्यवस्थापन आहे तर ते आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करणं तिथं गरजेचं आहे. म्हणजे बेडचा बेड आपल्याला जास्त त्या ठिकाणी सुकू द्यायचे नाही, अशा पद्धतीनं आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचे. जास्तीत जास्त बेड सुकणार नाही, म्हणजे पापडी जमीन धरणार नाही तिथपर्यंत आपल्याला बेड सुकू द्यायचे नाही, अशा पद्धतीनं तुम्हाला पाणी व्यवस्थापन करायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता एका बेडवर आपण अशा पद्धतीने लागवड केली तर एका बेडवर कमीत कमी चार लाईन आणि एका लाईनमध्ये कमीत कमी चारशे टोकन बसतात. तर जवळपास शेतकरी मित्रांनो एका बेडवर पंधराशे ते सोळाशे टोकन तुमचे बसतात आणि चाळीस पंचेचाळीस बेड जरी आपण पकडले तर साठ ते पासष्ट हजार टोकन तुमचे एका एकरमध्ये बसतात. त्यामध्ये जळ वगैरे जर आपण पकडली तर किमान पंचावन्न ते साठ हजार टोकन त्या ठिकाणी तुमचे राहतात. आता टोकन पद्धतीनं लागवड केली असल्यामुळे शेतकरी मित्रांनो तिथं कोथिंबिरीच्या जे काही कोथिंबीरीचं पीक आहे त्याला वाढण्यासाठी पेस चांगला मिळतो, हवा मिळते, सूर्यप्रकाश चांगला मिळतो, शिवाय ठिबक असल्यानं समप्रमाणामध्ये सगळ्या टोकनला पाणी मिळतं, त्याच्यामुळे त्याची ग्रोथ चांगली होते आणि एका टोकनवर जवळपास एक जुडी एवढा कोथिंबीरीचा माल निघतो. साठ हजार टोकन जरी पकडले आणि साठ हजार जुडी जर तुमची एका एकरमध्ये निघाली आणि कमीत कमी एका जुडीला तीन रुपयाचा दर मिळाला उन्हाळी हंगामामध्ये तर किमान एक लाख ऐंशी हजार रुपये त्या ठिकाणी होतात. खर्च वजा जाता शेतकरी मित्रांनो किमान तुम्हाला एक लाख तीस हजार ते एक लाख चाळीस हजार रुपये त्या ठिकाणी राहू शकतात. चार पाच रुपयाचा जर दर मिळाला तर अडीच तीन लाख रुपये तुमच्या आरामात होतात. परंतु याच्यासाठी शेतकरी मित्रांनो तुमचं नियोजन चांगलं असणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन आणि फवारणी उगवण झाल्याच्या नंतर या दोन गोष्टी अत्यंत काळजीपूर्वक करणं तिथं गरजेचे आहे. उगवण झाल्यानंतर बेड आणि ठिबक असल्यामुळे त्याच्यावर तुम्ही क्रॉप कव्हरचा सुद्धा वापर करू शकता. क्रॉप कव्हरमुळे शेतकरी मित्रांनो एकंदरीतच पिकाची क्वालिटी चांगली राहते, ग्रोथ चांगली होते आणि उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्ही आधुनिक पद्धतीनं म्हणजे पेरणी केल्यापेक्षा वाफे पद्धतीमध्ये हातानं कोथिंबीर टाकल्यापेक्षा जर बेडवर कोथिंबीरीची टोकन पद्धतीने लागवड केली तर नक्कीच तुम्हाला कोथिंबीरीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळणार आहे आणि त्याच्यातून पैसेसुद्धा चांगले राहणार आहे. एकंदरीत थोडासा खर्च तुम्हाला येणार आहे, परंतु हे जे काही पद्धत आहे शेतकरी मित्रांनो याच्यात उत्पादन मिळण्याची जी काही गॅरंटी तर ती शंभर टक्के आहे आणि उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. आणि परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओला लाईक आणि कमेंट केलं नसेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.